हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बेंदूर. तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून बेंद्राच्या खूप खूप शुभेच्छा. तर देवपूजा वगैरे झालेली आहे, छान अशी देवपूजा करून घेतली, कारण आज मुळाचा सण आहे, त्यामुळे देवपूजा वगैरे मस्त छान करून घेतलेली आहे. आणि आज ना बैलांना वगैरे पूजलं जातं. आमच्या गावी मातीचं ना दोन बैल आणली जातात, कुंभारना मातीची दोन बैल बेंद्राच्या आदल्या दिवशी देतात घरी आणि त्यांना धान्य वगैरे द्यायचं असतं. आणि त्या बैलांची दुसऱ्या दिवशी म्हणजेच बेंद्रा दिवशी पूजा केली जाते. तर सिटीमध्ये मातीचे बैल वगैरे भेटत नाही, काही ठिकाणी भेटतात, काही ठिकाणी भेटत नाहीत. तर आमच्या इथं तर भेटत नाही. तर हा ना बैल आहे तो गेल्या वर्षी पंढरपूरला मिस्टर गेलेले होते, आषाढी एकादशी होती त्या दिवशी, तर तिथूनच आणलेला होता. म्हणजे जोडी आणलेली होती बैलांची, पण एक बैल आहे ना त्याचं शिंगच तुटलं म्हणून आम्ही पाण्यात सोडून दिला. आणि त्यानंतर हा एक आहे बैल, त्याचंच पूजन करणार आहे. एक असो किंवा दोन असो, मनोभावे आपण पूजा करायची, कारण शेतकऱ्याचा हा ना मित्र आहे बैलराजा, त्यासाठी आज पूजन केलं जातं. तर आमच्या गावी बैलांना ना बेंद्रा दिवशी खूप छान असं आंघोळ घातली जाते, सजवलं जातं, त्यांच्या शिंगांना कलर केला जातो, त्यांना शाल वगैरे किंवा शेलाट म्हणतात ते टाकलं जातं अंगावरती आणि त्यांचं पूजन केलं जातं. बैल हा शेतकऱ्याचा मित्र असतो आणि खरंच खूप साथ देतो शेतीमध्ये शेतकऱ्यांना. आणि आपण पण शेतकऱ्याच्या कन्या आहे, त्यामुळे बेंदूर हा सण ना साजरा केलाच पाहिजे. तर आम्ही सुद्धा सिटीमध्ये आहे तरी सुद्धा बेंदूर हा सण साजरा करतो, कारण हा सण आहे तो मुळाचा सण मानला जातो. ह्या सणापासूनच सणांची सुरुवात होते, म्हणून बेंदूर हा मुळाचा सण म्हटलं जातं. तर मी आज पूजन करणार आहे. साधं सोपं सिंपलच असतं पूजन, जास्त काही नसतं, पण तुम्हाला मी दाखवणार आहे मी पूजा कशी करते बैलाची. तर ह्या एकाच बैलाची मी पूजा करणार आहे. तर चला पूजा करून घ्यायची आणि पोळ्याचा नैवेद्य दाखवायचा.
तर आज आहे महाराष्ट्र बेंदूर. खूप ठिकाणी बैलाची आज पूजा केली जाते. तर आमच्या इकडे सुद्धा अशी बैलांची छान अशी पूजा केली जाते. तर दोन मातीचे बैल आणून ना त्यांची देवाजवळ पूजा केली जाते. पण माझ्या मंदिराजवळ ना बैलांना ठेवायची जागा नाही, म्हणून मी खालीच ठेवले मंदिराच्या. तर चिनी मातीचा एकच बैल आहे माझ्याकडे, दोन होते, तो एक खराब झाला, त्यामुळे मी तो पाण्यामध्ये सोडून दिला आणि एकच बैलाची आहे ती पूजा करणार आहे. तर चिनी मातीचा आहे त्यामुळे धुवून वगैरे काही घेतला नाही, पुसून घेतला छान कपड्यानं आणि गंधगोळी लावली. त्यानंतर हळदी कुंकू लावून घेते, अगरबत्तीनं ओवाळून घेतलं. त्यानंतर आरतीनं सुद्धा ओवाळून घेतलं आणि आरती अगरबत्ती वरती ठेवलेली आहे मंदिराजवळ, खाली ठेवायची जागा नाही, त्यामुळे वरती ठेवून आता ना नैवेद्य दाखवून घेते साखरेचा. ही पूजा आहे ती मी सकाळचीच केलेली होती. आता पुरणपोळीचा नैवेद्य आहे तो संध्याकाळचा करणार होती, कारण सकाळचं कोणच पोळ्या खायला नव्हतं घरी, त्यामुळे म्हटलं चला पुरणपोळी आहे ती संध्याकाळची तयार करायची. तर आता बघा डाळ वगैरे मी चणा डाळ शिजवून घेतलेली आहे. चणा डाळमधलं पाणी निघालेलं आहे ना, त्याला येळवणी बोलतात. त्याची कटाची आमटी तयार करायची आहे. त्यासाठी ना मी आता मसाले सुद्धा काढलेले आहेत, ते तुम्हाला सांगते कोणकोणते मसाले काढलेले आहेत ते.
इकडे बघा मसाला काढलेला आहे कटाच्या आमटीसाठी. तर तुम्हाला सांगते मी काय काय घेतलेलं आहे यामध्ये. तर खोबरं, कोथिंबीर आणि लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि तिखट लाल घेतलेला आहे दीड चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपलं येळवणी एवढं आहे तर त्यानुसार मी मीठ घेतलेलं आहे. इकडं पातेले ठेवलेलं आहे ते पण गरम झाले, त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे बघा, दोन ते अडीच पळी टाकलेले आहे, कारण कटाच्या आमटीला थोडंसं तेल जास्त लागतं, कट आला पाहिजे वरती, तरंग आली पाहिजे, त्याशिवाय कटाची आमटी छान लागत नाही. तर चला मी आता कटाची आमटी तयार करते.
पातेल्यातलं तेल आहे ते गरम झालेलं आहे, ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते, कारण कटाच्या आमटीला मोहरी आणि जिरं टाकल्यानंतर कटाच्या आमटीला तरंग यायला मोहरी तडतड उठली, एक चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं तडतड उडलं तेलामध्ये की लगेच मी कढीपत्ता टाकते. तर हा कढीपत्ता खूप छान असा आहे बरं का, गावचा कढीपत्ता आहे, वास तर एवढा मस्त येतोय. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेऊन सोलून चेचून घेतलेल्या आहेत बारीक अशा, त्या टाकल्या. आता हा लसूण छान असा भाजून घ्यायचा तेलामध्ये. गॅस आहे तो कमी केलाय मी, कारण तेल आहे ते खूप गरम झालेलं आहे त्यामुळे. तर लसूण जास्त पण करपायचा नाही, नाहीतर त्याचा वास व्यवस्थित येत नाही. लसूण असा थोडासा लालसर होईपर्यंत भाजला तेलामध्ये की कटाच्या आमटीचा वास छान येतो. तर इथं बघू शकता हा मसाला काय काय घेतलेला आहे तुम्हाला सांगितलेला आहे. तर हा मसाला सगळा तेलामध्ये भाजायचा आहे आपल्याला. आता वास सुटेपर्यंत या तेलामध्ये हा सगळा मसाला भाजून घेते. तेलामध्ये छान असा मसाला भाजून घेतलाय, बघू शकता तुम्ही, कलर आहे तो मसाल्याचा चेंज झालेला आहे. तर आता ना आपण जे येळवणी काढलेलं आहे ते ओतू. तर येळवणी ओतल्या ओतल्या छान असा वास सुटलाय बघा कटाच्या आमटीचा. एकदा हलवून घेऊ अशी. कटाच्या आमटीला आपल्या उकळी आलेली आहे. सात ते आठ मिनिटं चांगली ना अशी कटाची आमटी शिजून द्यायची. तर पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, अजून दोन मिनिटं शिजवून घेते कटाच्या आमटीला आणि त्यानंतर बंद करणार आहे. तर तरंग बघा किती मस्त असे आलेले आहे तरंग. आणि इकडे ना कुकरमध्ये पुरण तयार केलेलं आहे पोळ्यासाठी. तर झालेलं आहे पुरण आपला, बारीक करायचा आहे. तर हा पुरण पण आता मी बारीक करून घेते.
तर बघू शकता पुरण पण छान झालेलं आहे. चमचा आहे तो असा उभा राहतोय. चमचा असा उभा राहिला की समजायचं आपला पुरण तयार झालेलं आहे. गॅस खालून बंद केलाय. तर चला मी पुरण पण वाटून घेते आता.
आमटीमध्ये कोथिंबीर घातली तर खूप छान असा वास येतो कटाच्या आमटीचा. त्यासाठी मी मुठभर अशी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतल्या, ती सुद्धा घातली. आता दोन मिनटं शिजून देते कटाच्या आमटीला आणि त्यानंतर मग बंद करणार आहे.
तर आता मी किचनमध्ये आलेले आहे. तर कटाची आमटी केलेली होती ना तयार, तर तुम्हाला दाखवते किती मस्त असा तरंग आलेला आहे त्याच्यावरती. आणि इकडे पोळ्याला पण पीठ मळलेलं आहे कणिक, तर ती पण छान अशी भिजलेली आहे, अर्धा तास भिजत ठेवलेली. तर चला आता पोळ्याची पण तयारी करायची आहे, पोळ्या लाटायच्या आहेत. आणि इकडे ना गुळवणी केले पोळ्यासाठी, साखरेचाच गुळवणी करते. तर चला मी आता पोळ्या तयार करते.
तर पुरण पण बघा किती छान असा झालेला आहे, बारीक असा केलेला आहे, मस्त झालेला आहे पुरण. तर चला पोळ्या करायला घेते आता.
पुरणपोळी तयार करता वेळी आपल्याला सर्वात पहिल्यांदा उंडा बनवावा लागतो कणकीचा आणि पुरणाचा. तर मी आता कणिक घेतलेली आहे बघा. तर एक लिंबू छोटा असतो ना तेवढी कणिक घेतली आणि तेवढाच ना पुरण घेतलेला आहे. पुरण जास्त घातला तरी माझी पोळी फुटत नाही. जर तुमची पोळी फुटत असेल तर थोडा कमी करायचा आणि उंडा छान असा तयार करून घ्यायचा. तोंड आहे उंड्याचं ना ते एकदम मिटवून घ्यायचं, म्हणजे पोळी आपली फुटत नाही. जर तुम्हाला डिटेलमध्ये जर व्हिडिओ पुरणपोळीचा बघायचा असेल ना तर वटपौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये मी पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण केलेला सगळा तो दाखवलेला आहे आणि पुरणपोळ्या कशा करायच्या ते सुद्धा सगळं सांगितलेलं आहे व्यवस्थित. यामध्ये थोडंसं म्हणजे कमी सांगितलेलं आहे कारण मी त्या दिवशी व्हिडिओ टाकलेला होता म्हणून पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितली नाही किंवा दाखवलं नाही. तर बघू शकता तुम्ही दोन ते तीनच मिनिटामध्ये छान अशी पोळी आपली लाटून झालेली आहे. तर मला एक कमेंट आलेली होती, आय डीचं नाव म्हणजे ओम असं आहे, मग त्या ताई आहेत का दादा आहेत माहिती नाही. ते बोलत होते की तुमचा ॲड्रेस द्या, आम्हाला भेटायला यायचं आहे. तर ही सोशल मीडिया आहे त्यामुळे मी ॲड्रेस वगैरे देऊ शकत नाही. तर माझी इन्स्टाची I D आहे, तिचं नाव आहे मनीषा ऑफिशियल, तर नाईंटी एटी सिक्स असं नाव आहे. तर तिथं तुम्ही जाऊन ना डी एम करू शकता यूट्यूब चॅनेलवरती. असं मी सोशल मीडियावरती तुम्हाला ॲड्रेस वगैरे देऊ शकत नाही, त्याबद्दल सॉरी म्हणते. तर पुरणपोळी बघा किती मोठी आहे. आता दुसरा पण उंडा आहे ना तो केलेला आहे बघा. आणि आता पोळी बघा तुमच्या समोरच आहे, किती टम्म अशी फुगलेली आहे पुरणपोळी. अशा पोळ्या झाल्या ना तर खूप छान वाटतं, मनाला समाधान वाटतं आणि करायला पण छान उत्साह येतो. म्हणून पुरणपोळ्या ना छान आल्या ना तर मनाला मस्त वाटतं. तर पुरण कसा करावा, कणिक कशी मळावी, किती उशीर ठेवावी मळून, हे सर्व काय आहे ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पुरण वटपौर्णिमेच्या दिवशी केलेला व्हिडिओ त्यामध्ये, तर तिथं जाऊन तुम्ही माझ्या चॅनेलवरती बघू शकता तुम्ही.
तर आता दुसरी पण पोळी ना तयार करून दाखवते तुम्हाला मी.
आपली कणिक आणि पुरण चांगला जमला ना तर पोळ्या एक नंबर येतात. कणिक आहे ती मी अर्धा तास ना भिजायला ठेवलेली होती म्हणून त्यामुळे पोळ्या छान येतात. तर मऊसूद झालेले आहे आणि पुरण पण एकदम एकदम ना मेणासारखं केलेलं आहे तयार, त्यामुळे पोळ्या छान येतात. आणि फक्त गव्हाचंच पीठ मी मळलेलं आहे, त्यात मैदा वगैरे काही टाकलेलं नाही. जे आपण चपातीला रोजचं चपात्या करतो ना तेच पीठ होतं. तर बघा किती छान अशी पोळी लाटता पण येत्या. तर बघू शकता किती छान अशी पोळी ना टम्म अशी आपली फुगत्या. तळायची चाललेली आहेत बटाट्याची भजी ना तळून घेते, कारण नैवेद्य पण दाखवायचं आहे. पोळी संग भजी छान लागतात, बटाटा भजी म्हणून तयार करत्या. तर मिस्टर आहे ते तळतायत. आता ना पुरणपोळी तयार केलेली आहे, झालेल्या आहेत पुरणपोळ्या तयार करून. तर तुम्हाला दाखवते मी पुरणपोळ्या किती मस्त अशा झालेल्या आहेत, किती पडदा सुटलेला आहे बघा छान असा पुरणपोळ्याला. पुरण अलग होतंय आणि वरती ना जे चपातीचं पीठ असतं ना ते सुद्धा अलग होतंय. छान अशी पुरणपोळी मऊ लुसलुशीत एकदम झालेली आहे. तर इथं बघा कटाची आमटी गरम करायला ठेवल्या, कारण आता जेवण घ्यायचं आहे जेवायला. आणि इकडं बटाट्याची भजी चाललेली आहेत. तर पोळ्या म्हटल्यानंतर बटाट्याची भजी आलेतच, म्हणून म्हटलं चला आता बटाट्याची भजी तयार करू, कारण पोळ्याबरोबर बटाटा भजी छान लागतात किंवा कांदा भजी, पण भजीही पाहिजेतच. तर डिटेलमध्ये पुरणपोळ्याचा जो व्हिडिओ आहे ना तो मी वटपौर्णिमे दिवशी टाकलेला आहे, त्यामुळे आज काय डिटेल तुम्हाला पुरणपोळीचं दाखवलं नाही, पण थोडंफार मी दाखवलेलं आहे. कणिक ना मऊसूद न मळायची, कणिक चांगली मळली किंवा पुरण चांगला बारीक एकदम वाटला की पुरणपोळ्या खूप छान येतात. मैदा रवा काही सुद्धा घालावं लागत नाही किंवा दुसरं पोळ्यासाठी पीठ आणावं लागत नाही. आपले जे घरचं पीठ असतं ना त्याच्याच पोळ्या त्या छान अशा येतात. मग मी घरच्याच पिठाच्या पोळ्या तयार केलेल्या आहेत, तुम्हाला दाखवलेल्या आहेत. किती मस्त अशा पोळ्या झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत. तर झालेले आहेत भजीसुद्धा. आता भजी काढून घेते. बटाट्याच्या भज्यामध्ये काय होतं, तेलच खूप राहतं, म्हणून असं चांगलं ना नितळून काढायचं. देवासाठी नैवेद्य काढून घेते.
आता आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं. छान मस्त अशा पोळ्या झालेल्या होत्या आणि कटाची आमटी सुद्धा मस्त छान अशी झालेली होती, सर्वांना आवडली. आता भांडी वगैरे घासायची आहेत किचनवरती, बघा पसारा सगळा आहे तो आता व्यवस्थित करायचा आहे. भांडी वगैरे घासून किचन ओटा सगळा पुसून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. तर चला आता मी भांडी घासते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. आता सगळी भांडी वगैरे घासलेली आहेत, इथं बघू शकता सगळी भांडी घासून घेतली. किचन ओटा पुसून सगळा घेतलेला आहे, या साईडकडून धुवून घेतला आणि शेगडी आहे ती पुसून घेतलेली आहे. शेगडी काय मी रोज धुईत नाही. तर सर्व काम आता झालेलं आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक खूप छान झालेला होता बरं का, मस्त सर्वांना आवडला आणि मऊ लुसलुशीत एकदम पोळ्या झालेल्या होत्या. जर तुम्हाला डिटेल जर व्हिडिओ बघायचा असेल ना तर वटपौर्णिमेचा मी जो व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये पुरणपोळ्या कशा तयार कराव्या किंवा कशा बनवाव्या मऊ लुसलुशीत, त्या व्हिडिओमध्ये सगळे सगळी रेसिपी व्यवस्थित सांगितलेली आहे. माझा तो व्हिडिओ बघितला तुम्हाला की समजेल की पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत कशा कराव्या त्या. तर चला आता व्हिडिओचा स्टॉप पण मी इथंच करत्या, व्हिडिओ इथंच संपवत्या. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.